बीड जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्यानं शेती पिकांचं अतोनात नुकसान झालंय. जोमात आलेली पिके दोन दिवसांच्या पावसानं वाया गेली आहेत. याच नुकसानग्रस्त पिकांची पाहणी राज्याचे कृषी मंत्री आणि बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी केली आहे. यावेळी सर्वत्र पिकांचं नुकसान झालंय, त्यामुळे सरसकट नुकसान भरपाई देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे फक्त शेतकऱ्यांच्या मोटारी, ठिबक, गुरे यांची हानी झाली असेल यांचे पंचनामे होतील, असे कृषी मंत्री मुंडे यांनी सांगितलंय. पाहणी दौऱ्यावेळी आमच्यावर आत्महत्येची वेळ आली अशी व्यवस्था शेतकऱ्यांनी मुंडे यांच्या समोर मांडली आहे. यावेळी आत्महत्या करू नका, मी आणि सरकार तुमच्या पाठीशी आहे, असं धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांना सांगितलंय. कृषी मंत्री हे तालुक्यातील लोणावळा गावात नुकसानग्रस्त पिकांची पाहणी करत होते. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विजयसिंह पंडित, महसूल, कृषी आणि पोलीस प्रशासन होते. Tejwarta news network, Beed.
परिस्थिती अशी होती आणि आज सकाळपासून एवढी परिस्थिती.
आता साहेब फक्त एक एक फवारणी.
आता हे
एक वर
म्हणजे वापशाच्या रानात पण असं झालंय सर.
हे- हे नंद नंदपूरचे ह्यांचं हे अशी परिस्थिती झाली साहेब, म्हणजे शेकडो एकरवर व्हायला लागले.
नाही, मान टाकतात, मान टाकतात.
म्हणजे असं होतं की आता साहेब एकरी तुमचं दहा
एकर दहाचा ॲव्हरेज येतोय सर.
दहाचा ॲव्हरेज एकरी, दहा एकर म्हणलं तर मोकळं सात साडेसात लाख रुपयाचं आज झोपलेलं आहे शेतकरी.
करू नका, मी करतो.
तुमच्या रूपाने साहेब आता जिल्ह्याला न्याय भेट भेटलेला आहे. कृषी मंत्री हक्काचा आम्हाला मिळालेला आहे. तर तुमच्या माध्यमातून शेतकरी जिवंत ठेवायचा असेल तर भरीव निधी आ- येणाऱ्या काळामध्ये देणं गरजेचं आहे आणि शक्य होईल तेवढी शेतकऱ्याची कर्जमाफी एक होईल कशी ती एक तुम्ही बघा.
अपेक्षा शेतकऱ्याच्या तेवढ्यात आता साहेब, पर्यायच नाही आता ह्याच्या.
तुम्ही कृषी मंत्री म्हणून साहेब क- कर्जमाफी हा विषय जर तुम्ही केला तर बीड जिल्हा कायमस्वरूपी तुमच्या पाठीमागे राहील.
ते ऑनलाईन तक्रारीचं एक बंद करा साहेब, तेवढं ऑनलाईन तक्रारी करायचं.
नाही, ऑनलाईन तक्रार मी तुम्हाला सांगतो की काल आयुक्तांसोबत रात्री आयुक्तांना बोलून घेतलं होतं परभणीला, आणि परभणी कलेक्टर, आयुक्त, बीड कलेक्टर आणि इतर तीन जिल्ह्याचे म्हणजे नांदेड, हिंगोलीचे पण त्यांना स्पष्ट आदेश दिले आहेत की पीक विम्याच्या संदर्भात ज्यांनी ज्यांनी एक रुपयात पीक विमा भरल्या त्यांना आता अशी नैसर्गिक संकट आल्यानंतर जे इंटिमेशन द्यावं लागतं ऑनलाईन, ते आता ऑनलाईन घ्यायची गरज नाही.
हो ना, हां, ऑनलाईन तक्रारीचं नसलंच पाहिजे.
आज सगळ्या आयुक्तांनी सगळ्या पीक विमा कंपनीला आदेश काढले आणि कलेक्टरांनी काढले की ऑफलाईन जे काही येतील ते इंटिमेशन ग्राह्य धरायचे. आणि त्याप्रमाणे आत्ता आपला बीड जिल्हा तर सबंध सर्वच मंडळं अतिवृष्टीत आलेले आहेत, त्यामुळे सगळे मंडळं पंचवीस टक्क्याच्या अग्रिममध्ये आत्ता बसतील.
हम्म.
ते अग्रिम, त्याच्यानंतर एन डी आर एफ आणि एस एस डी आर एफच्या नॉर्म्सप्रमाणे जी मदत आहे ती मदत फक्त पंचनामे तर कुठले आता पिकाचे होणार नाहीत, पण ज्याची पाईपलाईन गेली आहे, ज्याच्या गाय म्हैस कोंबड्या शेळ्या गेल्यात, ज्याची मोटर गेली आहे, ज्याचं ड्रीप गेलं, अशाचेच पंचनामे त्या ठिकाणी होऊन त्यांना वेगळी मदत आपण करतोय. नदीकाठच्या ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्यांना तर स्टँडिंग ऑर्डर आहेत पंचवीस हजार हेक्टरी प्रमाणे आपल्याला मदत द्यायची, ती मदत सुद्धा मिळणार आहे. अशा सगळ्या एकत्रित करून आपण मदत या ठिकाणी देतो. त्यामुळं तुम्ही धीर धरा, सरकार पूर्ण ताकदीने मागं आहे, मी स्वतः ताकदीने तुमच्या मागं आहे, तुम्हाला कुठली अडचण येऊ देणार नाही. पण आता हे काय आपलं आपली अशी एकमेव शेतकऱ्याची जाती उघड्या आबाळाखाली आपण शेती करतो, असा कुठला व्यवसाय नाही तर व्यावसायिक नाही, म्हणजे पंक्चरवाल्याला सुद्धा शेड आहे, पण आपलं उघड्या आबाळाखाली आहे सगळं. आपल्याला सगळ्यात अगोदर कुठलंही नैसर्गिक संकट आलं तर ते कुणावर येतं अगोदर, तर शेतकऱ्यावर येतं. त्याच्यामुळं जेवढी मदत शेतकऱ्याला जास्त करता येईल तेवढी मदत करावीच लागेल, का तर तो उघड्या खाल आबाळाखाली शेती करतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे आम्हाला, तुम्हालाही माहिती, आम्ही मी काही तुमच्यापासून वेगळा नाही, आपण सगळे एकच आहे. त्यामुळे जेवढी मदत जास्त होईल तेवढी आपण.
बीड जिल्ह्यामध्ये किती हेक्टर नुकसान झालं शेतकऱ्यांचं आणि शेतकऱ्याला तात्काळ
सर्व बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण पिकाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. सबंध जिल्हा हा अतिवृष्टीमध्ये झालेला आहे. जिल्ह्यातले सर्वच्या सर्व मंडळ हे अतिवृष्टीग्रस्त म्हणून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. त्यामुळं एक रुपयात ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे त्यांना सुद्धा आता कंपनीला एस एम एस देऊन मोबाईलवरून इंटिमेशन द्यायची गरज नाही. ऑफलाईन दिली तरी त्या ठिकाणी कंपन्या ग्राह्य धरणार. पंचवीस टक्के अग्रिम तर पीक विमा कंपनीकडून तात्काळ मिळेलच, त्याच्याबरोबर N D R F S D R एफच्या नॉर्म सुद्धा मदत आम्ही या ठिकाणी सरकारकडून करणार आहे. ज्याची जमीन खरडून गेल्यात त्याला सुद्धा मदत या ठिकाणी होणार आहे. पंचनामे फक्त ज्याचे मोटर गेली, पाईपले पाईप गेले, ज्याचे ड्रीप गेले, ज्याची जनावर पशुधन या ठिकाणी गेलेले त्यांचेच पंचनामे होतील. बाकी सरसकट मदत करावी लागेल असं अभूतपूर्व संकट या ठिकाणी आहे.
धन्यवाद. काय मागणी करा?
खरं तर साहेब आता प्रत्यक्षपणे तुम्ही इथं बघत आहात, एक सुद्धा शेतकऱ्याचा असा प्लॉट नाही की ज्याच्यावरती हा व्हायरस म्हणा रोग म्हणा कुठला आला नाही. कालपर्यंत आमची पिकं टवटवीत दिसत होती, पण आज अचानक काय झालं की आज पुरा शेतकरी हताश झालेला आहे. शासनाने कितीही जो समजा मदत निधी दिला तरी तो सुद्धा आमच्या शेतकऱ्याला पुरणार नाही. एवढं प्रचंड नुकसान आज आमच्या शेतकऱ्याचे झालेलं आहे. त्यामध्ये आमचा दोन हजार वीसचा विमा असेल, दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल आणि आता जे काही नुकसान झालेलं आहे शासनाने कुठल्याही प्रकारच्या जाचक अटी न घालता आमच्या शेतकऱ्यांना सरसकट जी होईल ती मदत या वर्षी देण्यात यावी, एवढी विनंती मी शासनाला करतो.
आणि काय सांगाल की शेतकऱ्याचं एवढं नुकसान होतंय, शासन आश्वासन देतंय मात्र प्रत्यक्ष शेतकऱ्याला मिळत नाही. यासाठी जे पालकमंत्री धनंजय मुंडे या ठिकाणी येणार आहेत, ते महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत, तर त्यांना काय विनंती कराल किंवा त्यांना काय सांगाल?
खरं तर साहेब आमच्यासाठी भाग्याची गोष्ट म्हणावं लागेल की आज या मराठवाड्यातील बीड जिल्ह्याला एक आपला हक्काचा कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून मिळालेला आहे. माझी धनंजय मुंडे साहेबाला एवढीच विनंती राहील की आपल्या जिल्ह्याला, बीड जिल्ह्याला होईल तेवढा न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी या कृषी मंत्री पदाचा त्यांनी या काळामध्ये करणं गरजेचं आहे. कारण की आज या येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्या किती वाढतील हे काय आमच्याच्यानी सांगणं शक्य नाही साहेब. म्हणून धनंजय मुंडे साहेबाला एवढीच हात जोडून विनंती करतो की साहेब, तुमच्याच्यानी जेवढं निधी देता येईल तेवढा निधी तुम्ही द्या, फक्त घोषणाचा पाऊस पडू नका. कारण की माझा शेतकरी पुरता हातात झालेला आहे, आज तो संपण्याच्या मनस्थितीमध्ये आहे. जर शेतकरी जिवंत ठेवायचा असेल तर साहेब तुम्ही तुमच्या कृषी मंत्री पदाचा योग्य वापर या आताच्या सिच्युएशनला करणं गरजेचं आहे. मी एवढी धनंजय मुंडे साहेबाला कळकळीची विनंती करतो.
धन्यवाद.